नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की जे मराठीसाठी आंदोलन चालू आहे त्याच्या विषयावर हा आहे. आपण महाराष्ट्रात राहतो, आपण महाराष्ट्रीयन आहोत आणि इथे महाराष्ट्रात जो कोणी राहतो परप्रांतीय त्यांना मराठी हे यायलाच पाहिजे. याच्यामध्ये काही दुमत नाही, आणखीन याच्यामध्ये दुमत नाही, आणखीन याच्यात कुठली चर्चा पण होऊ शकत नाही. पण आज महा मराठीसाठी जे भांडणारी लोकं आहेत, जे ठाकरे बंधू आहेत, त्याच्यात राज ठाकरेंचं मी समजू शकतो. आता आपल्या मुलांना त्यांनी इंग्लिश मीडियममध्ये शिकवलं आणि मग मराठीबद्दल का बोलतात वगैरे या विषयावर पण चर्चा करायची नाही, कारण इंग्लिश ही आंतरराष्ट्रीय भाषा आहे. आणखीन इंग्लिशमध्ये आज सगळं जग चालतं आहे आणि हिंदुस्थान पण चालतो, कळलं का? म्हणजे कोर्ट कचेरीच्या कामामध्ये तुम्ही हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टमध्ये गेलात किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये गेलात तर मराठीमध्ये जरी तुम्ही पत्र तरी तुम्हाला अनुवाद करून इंग्लिशमध्येच द्यावं लागतं. म्हणजे मराठा आरक्षणाची जी केस मराठे हरले ते वेळेवर त्यांना मराठीचं अनु अनुवाद इंग्लिशमध्ये सुप्रीम कोर्टाला महाराष्ट्र गव म्हणजे उद्धव ठाकरेच्या गव्हर्नमेंटनी करून दिलं नाही, त्यामुळे ते हरले. असो, त्याच्याबद्दल मला त्याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवू आपण. पण आज एक सुशील केडिया नामक कोणतरी हे आहे, काय म्हणतात त्याला, अर्थतज्ञ आहे किंवा शेअर बाजारामधला मोठा माणूस आहे, त्यांनी राज ठाकरे यांना आव्हान दिलेलं आहे की आम्ही मराठी शिकणार नाही, ही गुर्मी इथे चालणार नाही. म्हणजे आमचे काही मतभेद असू शकतात ठाकरेंशी किंवा कोणाशीही, विषय राज ठाकरेंशी तर मतभेद या विषयावर अजिबात नाही. जरी भाजपचं सरकार असलं किंवा हे असलं तरी राज ठाकरेंशी मराठीवर मतभेद शंभर टक्के नाही. उद्धव ठाकरेंना मतच नाही आहे, उद्धव ठाकरेंना काहीच हे नाही आहे, कारण उद्धव ठाकरेंनी जो जी आर पास केला होता तो देवेंद्र फडणवीसांनी रद्द केलेला आहे. त्यामुळे विजयी हे वगैरे त्या उद्धव ठाकरेंना काही त्याची किंमत नाही आहे, म्हणजे उद्धव ठाकरेंकडे काहीच जात नाही. काय त्याच्यावर पण आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. पण आज सुशील केडियावर हा व्हिडिओ आहे. महाराष्ट्रामध्ये ज्याला कोणालाही राहायचं असेल त्याला मराठी यायलाच पाहिजे. तुला मराठी येत नसेल तर तू मराठी दुभाषा ठेव तुझ्याजवळ, तो प्रश्न नाही आहे. पण मरा महाराष्ट्रात मराठी तुम्हाला यायलाच पाहिजे. एक लक्षात ठेवा, आज तुम्ही जे सुशील केडिया वगैरे हे सुशील नाव लावतायत किंवा की हे लावतायत ते या मरा महाराष्ट्रामुळे लावतायत. या मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले तेव्हा तुम्ही आज सुशील केडिया म्हणून हिंदू म्हणून नाव लावताय. ह्या महाराष्ट्रा ह्या मराठी माणसांनी अटक ते तंजावर राज्य केलं, अखंड हिंदुस्थानावर राज्य केलं, म्हणून तुम्ही आज सुशील केडिया नाव लावू शकताय. गुजरातच्या कुठल्याही नेत्यांनी, नरेंद्र मोदी हे आत्ताचे नेते आहेत, पण इतिहासात गुजरातच्या कुठल्या अगदी महात्मा हे मोहनदास करमचंद गांधीसुद्धा नाही. काय यां आज म हिंदुस्थानाचं अस्तित्व जे आहे हे मराठी माणसामुळे आहे, दुसरं कोणामुळेही नाही. त्यामुळे महाराष्ट्रात येऊन मराठी माणसावर गुरमी करायची नाही. राज ठाकरे चूक बरोबर हे नंतरचा प्रश्न आहे, पण तुम्ही मराठीमध्ये इथे मी ऐकणार नाही तर इथे राहायचं नाही, जा दुबईला, आमचं काही म्हणणं नाही. आज गुजरातमध्ये आल्यावर गुजराती लोक माणूस शिकतो ना. मी गुजरातमध्ये राहिलेलो आहे, મને સારું ગુજરાતી आवडे છે, पण ह्याचा अर्थ मी गुजरातमध्ये जाऊन मी गुजराती शिकणार नाही हे असं म्हणणार नाही मी. आज तू हे तामिळमध्ये जाऊन बघ, नाही नागडा करून त्या सुशील केडियाला मारला तर नाव नाही सांगणार भगवंत कुलकर्णी. काय महाराष्ट्रात राहून ही गुरमी करायची नाही केडिया साहेब. राहायचं असेल तर तुम्ही इथे नि राहा, काय नाहीतर आम्हाला तुमच्यावर म्हणजे कायदेशीर कारवाई करावी लागेल. कळलं का? इथे तुम्ही राहून मराठी माणसावर गुरमी करायची नाही, हे आत्ताच सांगतो आम्ही तुम्हाला. आज तुम्ही पोट भरताय तिथे, हे मराठी माणसामुळे भरतायत, कळलं का? हे मराठी माणसामुळे भरतायत. त्यामुळे हां, फडणवीसांनी पण ॲज ए मुख्यमंत्री त्यांनी जे सांगितलेलं आहे की मराठीवरनं मारहाण करणं वगैरे योग्य नाही, पण हे जरी योग्य नसलं, आम्ही म फडणवीसांबरोबर पण आहोत या बाबतीत, पण फडणवीसांनी केडियासारखे नाग ठेचले पाहिजेत. फडणवीसांनी हे असली ही फुसकारे मारणारे फुरसं ह्यांना जास्त व हे करायला नाही पाहिजे. कळलं? आज महाराष्ट्र आज जे महाराष्ट्रामध्ये गुजराती लोकांना स्थान आहे तेवढं व संपूर्ण हिंदुस्थानात कुठे स्थान आहे? आज महाराष्ट्रामध्ये तुमचे किती आमदार आहेत आणि त्याला मराठी माणसांना निवडून आणून देतात त्या आमदारांना. आज मुंबईमधले लोक तुम्हाला हे देत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये किरीट सोमय्या आहेत, प्रकाश मेहता आहेत, तुमचे पराग शाह आहेत, किती लोक आहेत. आणि तुम्ही जयवंतीबेन मेहतांना आम्ही प्रेम केलेलं आहे. आणि मराठी माणूस हा सहिष्णू आहे, पण एक लिमिटच्या वर नाही. तुम्ही आम्हाला चॅलेंज केलं तर सुशील केडिया हे तुमच्यासाठी बरं होणार नाही. ऑनलाईन आहे आता, तुम्हाला महाराष्ट्राची गरज नाही. जा तिथे गुजरातमध्ये गांधीनगरला राहा, आणखीन करा धंदा, आमचं काही म्हणणं नाही आहे.
मुंबई ही मराठी माणसाची आहे, महा महाराष्ट्राची आहे आणि तुम्हाला मुंबईत राहायचं असेल, महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी यायलाच पाहिजे. आणि तुम्हाला मराठी येतं, पण तुम्ही मुद्दामून जे आज ए बी पी माझावर तुम्ही तमाशा केला ना, तो तमाशा इथे चालून घेणार नाही कोणी. सगळ्या माझी सगळ्या मराठी माणसांना विनंती आहे की तुम्ही आज काय म्हणतात त्याला, या केडियासारख्या माणसांचं खंडन करायला पाहिजे. उद्या सुप्रिया सुळे काय बोलतायत मी बघेल. आज शरद पवार या केडियाच्या विरुद्ध काही बोललेले नाही आहेत. का नाही बोलले शरद पवार? तुमचा पाठिंबा आहे ना उद्याच्या ह्याला, उद्याच्या मेळाव्याला तर ते जाणार नाही आहेत, सुप्रिया सुळेंना पाठवणार आहेत ते. पण माझी अजितदादांना विनंती आहे, माझी एकनाथ शिंदेंना विनंती आहे, तसेच माझी देवेंद्र फडणवीसांना पण विनंती आहे की त्यांनी कुठल्याही परिस्थितीत केडियासारखे साप, किंवा मी साप म्हणणार नाही, गांडुळं ही वरती येऊन दिली नाही पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.